ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील सरळगाव येथील नवसंजीवनी महिला प्रभाग संघाच्या महिलांनी एकत्र येत Navsanjivani Papad Udyog सुरू केला आहे.
अगोदर आम्ही फक्त चूल आणि मूल एवढ्यापर्यंतच मर्यादित होतो. सुरुवातीला आम्ही गट बनवलेले होते ते आम्ही नाबार्ड अंतर्गत चालू होते सुरुवातीला. त्यानंतर जेव्हा ग्रामसंघ बांधणीसाठी वर्ध्यावरून ज्या महिला आल्या होत्या आणि त्यावेळीच आम्ही उमेदमध्ये आलो. प्रभाग संघाअंतर्गत आम्ही Navsanjivani महिला पापड उद्योग चालू केला आहे आणि यातून मी 8 ते 10 महिलांना रोजगार उपलब्ध केला आहे. यासाठी आम्ही वेटिंग मशीन, मेकिंग मशीन तसेच आटा मेकिंग मशीन अशा 4 प्रकारच्या मशिनरी आणल्यात आणि त्यातून आम्ही तिघी जणी असतो. आटा मेकिंग करून देतो, तसेच 8 महिलांना तो 60 रुपये किलो प्रमाणे घरी लाटण्यासाठी देतो आणि पॅकिंग वगैरे आम्ही स्वतः करतो. आणि गुळयुक्त पापडामध्ये आम्ही साबर, बासर बोंडा, उडदाची वनस्पती आणि त्यापासून ते मी अर्क बनवलं जातं आणि ह्या अर्कापासून बनवलेला पापड अतिशय चविष्ट असतो आणि गुणकारी असतो. आपल्याला त्यापासून कोणत्याही प्रकारची हानी होत नाही.
या उद्योगातील पापड मशीनचा वापर न करता महिलांच्या हातांनी लाटले जातात, त्यामुळे पापडांना एक वेगळी चव आणि गुणवत्ता मिळते.
मुख्य उद्देश म्हणजे आपला या व्यवसायाचा आपण पापड मेकिंग मशीन पण मिळते, पण आम्ही पापड मेकिंग मशीन अशासाठी नाही घेतली का या उद्योगातून आपण 40 ते 50 महिलांना एक रोजगार उपलब्ध करून देतो. त्यासाठी मेकिंग मशीन आम्ही घेतली नाहीये. हाताने पापड लाटलेला पापड अतिशय चविष्ट असतो आणि मेकिंग मशीनचा पापड जळला जातो, पापडाला एवढी पाहिजे तेवढी चव मिळत नाही, म्हणूनच आम्ही पापड हा महिलेकडूनच बनवून घेतो.
भविष्यात या उद्योगातून स्वतःचा मोठा कारखाना उभारण्याची या महिलांची महत्त्वाकांक्षा आहे.
पूर्ण ठाणे जिल्ह्याअंतर्गत विक्री होते आणि दुकानं, हॉटेल्स त्यांच्याशी बोलणं चालू आहे. भविष्यात आम्हाला हा एका जिल्ह्यात मर्यादित नसून पूर्ण महाराष्ट्र राज्यात पसरवायचे. या व्यवसायातून आमची प्रतिवर्षी 16 ते 17 लाखाची उलाढाल होते आणि या उद्योगधंद्यामुळे आम्हा सर्व महिलांना एक रोजगार उपलब्ध झाला. त्यामुळे आम्ही स्वतःच्या पायावर उभे राहू शकलो आणि स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ लागलो. त्यासाठी मी उमेद अभियानाचे मनापासून आभार व्यक्त करते.
घे भरारी तू भारी उमेद साथीला.